नागपूर क्राईम ब्रांच युनिट पाचने एक मोठ्या कारवाईत अवैध तंबाखू आणि पान मसाला कारखान्याचा भांडाफोड केला आहे. या कारवाईत तब्बल पाच लाख एकोणसाठ हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे आणि दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
नागपूर क्राईम ब्रांच युनिट पाच ने कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठी कारवाई करत अवैध तंबाखू आणि पान मसाला बनविणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी या कार्यवाहीत पाच लाख एकोणसाठ हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू आणि पान मसाला जप्त केलाय. या प्रकरणी दोन आरोपी मोहम्मद हसीन मोहम्मद शगीर अहमद आणि शेरू शगीर अहमद यांना अटक करण्यात आली आहे. कार्यवाहीची सुरुवात कामगार नगर येथील गसैया मस्जिद जवळील गल्ली नंबर एक येथून झाली. पोलिसांनी येथे एका कारची तपासणी केली आणि कारमधून अवैध सुगंधित तंबाखू आणि पान मसाला पकडला. सुरुवातीला मोहम्मद हसीन मोहम्मद शगीर अहमद याच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला. तपासादरम्यान मोहम्मद हसीनने पोलिसांना सांगितले की त्याचा भाऊ शेरू उर्फ तहसील शगीर अहमद हा अवैध तंबाखू आणि पान मसाला बनविणारा कारखाना चालवितो. या माहितीनुसार पोलिसांनी कारखान्यावर छापा टाकला. या छाप्यामध्ये कारखान्यातील पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि गुटखा यासह एकूण पाच लाख एकोणसाठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू केली असून अधिकाऱ्यांच्या मते ही कार्यवाही अमरावतीत अवैध तंबाखूच्या बाजारावर मोठा ठोस परिणाम ठरेल.
अ, सध्या नागपूर शहरात माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनात अ, ऑपरेशन थंडर अ, प्रभावीपणे राबवले जात आहे. ह्या ऑपरेशन थंडरच्या कामगिरीचाच एक भाग अ, म्हणून अ, क्राईम ब्रँच युनिट पाचच्या पथकातील पोलीस अंमलदार विशाल नागभिडे यांना एक अ, त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की पद्मानगर, कपिलनगर पोलीस ठाणे, नागपूर या ठिकाणी अ, इसम नामे शेरू उर्फ तहसीम शगीर अहमद, राहणार अ, कामगारनगर, कपिलनगर, नागपूर हा इसम अ, पडक्या घरामध्ये अ, अवैध सुगंधी तंबाखू बनवण्याचा अ, अवैध अ, धंदा करत आहे अशी माहिती मिळाली होती. सदर माहितीची पडताळणी करून अ, युनिट पाचकडील अधिकारी अंमलदारांसह सदर ठिकाणी छापा कारवाई करून सदर ठिकाणी पडताळणी दरम्यान अ, सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, तंबाखू व सुगंधी तंबाखू बनवण्यासाठी अ, ग्लिसरीन व इतर अ, शरीरास अपायकारक असे अ, घातक अ, रसायने सदर ठिकाणी मिळून आले व सदर अ, ठिकाणी त्या रसायनांचा वापर करून सुगंधी प्रतिबंधित सुगंधी तंबाखू बनवण्यात येत होती. सदरवेळी अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकारी यांना कारवाईकरिता पाचारण करून अ, प्लॉट नंबर अठरा पद्मानगर येथे सुरू असलेल्या अवैध तम सुगंधी तंबाखू बनवण्याच्या कारखान्यावर छापा कारवाई करून एकूण बाराशे पासष्ट किलोग्रॅम अवैध सुगंधी तंबाखू तसेच ग्लिसरीन व इतर शरीरास अपायकारक असे रसायने, sealing machine, mixer machine, weight machine, packaging machine असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे सत्तावन्न रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अधिकारी अंमलदार तसेच अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मिळून केलेली आहे. सदर प्रकरणात कपिलनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे. सदर प्रकरणात आरोपी शेरू उर्फ तहसीन शगीर अहमद व त्याचा भाऊ मोहम्मद हसीन शगीर अहमद हे दोन आरोपी आहेत. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून पुढे आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
क्राईम ब्रांच पोलिसांनी तत्परतेने कारवाई करून समाजातील आरोग्यविषयक धोके रोखले आहेत.